नमस्कार. तर आज आपण न भिजवता, न लाटता, न चमच्यानी पसरवता एकदम परफेक्ट असे मस्त खुसखुशीत जाळीदार तोंडात टाकताच विरघळेल असे तांदळाचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. डायरेक्ट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक वाटी मी पाणी घातलंय, चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि नाश्त्याच्या चमच्यानी पाव चमचा पापडखार घालून घेतलेला आहे. जर तुम्ही एक किलो तांदळाचं पीठ घेत असाल तर त्याला तुम्ही दोन चमचा पापडखार घालायचा आहे, त्यानुसारच आपल्याला पापडखार कमी जास्त करायचा आहे. आता एक चमचा भरून मी जिरा घातलेला आहे. जिरा वगैरे घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातला, प्लेन जरी बनवला तरी देखील चालेल. आता एक वाटी पाण्याला दोन चमचा मी तेल घातलं नाश्त्याच्या चमच्यानी. आता खळखळून अशी आपल्याला ह्या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. कोमट वगैरे अजिबात करायचं नाही. उकळी आली की आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस मी बंद केला आहे. आता बघा, इथे मी एक वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही अर्धा किलो तांदळाचं पीठ किंवा एक किलो जर तांदळाचं पीठ घेत असाल तर एका भांड्याने मोजून घ्यायचं, कुठलाही एक भांडं वापरायचं मोजण्यासाठी, आणि जेवढं पीठ घेतलं भांड्याने मोजून तेवढंच इथं पाणी वापरायचं. एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे, कमी किंवा जास्त पाणी अजिबात करायचं नाही. आता इथे मी लगेचच ह्या पाण्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता पटकन आपण चमच्याने हे एकसारखं असं एकजीव करून घेऊया. पीठ टाकलं की पटकनच आपल्याला हे एकसारखं असं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात. मिक्स करताना आपल्याला गुठळ्या होऊ नये ह्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग पापड व्यवस्थित होणार नाही. तर चांगलं मिक्स केल्यानंतर एक दहा मिनिटे आपल्याला हे झाकून वाफवून घ्यायचं आहे. दहा मिनिटानंतर ना चांगलं पीठ सगळीकडून मौसूद असं झालेलं आहे. तर इथं मी पोटॅटो स्मॅशरनी हे अशा पद्धतीने स्मॅश करून घेते किंवा डायरेक्ट हाताने जरी मळून घेतलं तरीसुद्धा हाताला पोळणार नाही, कारण दहा मिनिटापर्यंत हा थोडंफार कोमट तर होतोच. किंवा भरपूर प्रमाणामध्ये जर असेल तर एक मोठी प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्यामध्ये पीठ घालायचं, चांगलं असं मळून घ्यायचं. पाहू शकता इथे मी नंतर हातानेच पीठ चांगलं असं एकजीव करून घेतलंय. अगदी मौसूद छानसर असा हा गोळा झालेला आहे. आता जेवढं मी पीठ घेतलंय त्याचा दोन गोळा मी बनवून घेतलंय. तुम्ही भरपूर जर पीठ घेत असाल तर छोटे छोटे आकाराचे तुम्ही अशा पद्धतीने हे गोळे करून घेऊ शकता किंवा जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही हे गोळे बनवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा गोळा मी तयार करून घेतलाय. हे पहा, अशा पद्धतीने छिद्र केलं की चांगलं सगळीकडून असा हा वाफला जातो. आता एका चाळणीवरती हे ठेवून द्यायचं आहे. दुसराही गोळा मी अशाच पद्धतीने बनवून घेतलाय. आता इकडे मी पीठ मळत होती ना, त्यावेळेस साईडला मी पाणीसुद्धा उकळायला ठेवलं होतं. आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये ही चाळणी आपल्याला ठेवून द्यायचं आणि दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला हे परत वाफवून घ्यायचं आहे. परत वाफवायचं कशासाठी, तर तांदळाचे पापड एकदम परफेक्ट असे होतात, एकदम जाळीदार मौसूद असे बनवून तयार होतात. त्यासाठीच आपल्याला परत एकदा हे वाफवायचं आहे, चिरणारसुद्धा नाही. तर पाहू शकता पीठ एकदम मस्त असं चांगला मौसूद झालेला आहे आणि मी तर हे हातानेच मळून घेणार आहे. तुम्ही जर भरपूर प्रमाणामध्ये पीठ असेल तर अशी एक मोठी प्लास्टिकची पिशवी घ्या त्यामध्ये पीठ घाला आणि मळून घ्या. सरळ जर हाताने मळलं तर खूपच छान होईल. हाताने जोर लावून पीठ चांगला असा मौसूद मळायला येतो. आता इथे हा पीठ कोमट झालेला आहे, पूर्ण थंड नाही, अगदी कोमट झाल्यानंतर हाताने चांगलं असं मळून घेतलं आहे. गरम गरम असतानाच मळावं असं काहीच नाही. आता पाहू शकता एक्स्ट्राचं पाणी वगैरे मी इथं अजिबात वापरलेलं नाही. जेवढं पाणी घेतलं होतं त्याच पाण्यामध्ये चांगलं असं हा पीठ बनवून तयार झालेला आहे. एकदम मौसूद लोंगण्याचा जसा गोळा असतो तसा हा पीठ तयार झाला आहे. आता इथे मी आणखी जास्त थोडंसं टेस्ट छान यावं त्यासाठी लाल मिरचीचा चुरा करून घातलेला आहे. असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरी देखील चालेल. आणि एकसारखे असे एकाच आकाराचे हे सर्व पेढे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. चाकूने लाटी बनवून अशा पद्धतीने कट केलं तर एकसारखे असे पिठाचे छोटे छोटे पेढे बनवून तयार होतात. त्यामुळे पापडसुद्धा एक मोठी एक छोटी किंवा जाड पातळ देखील होणार नाही. तर अशा पद्धतीने मी सुरुवातीला सर्व गोळे हे बनवून घेतलेले आहेत. एकदा जर बनवून ठेवलं तर आपल्याला पापड लाटायला सोपं पडतं. आता हे जे पेढे आहेत ते अशा पद्धतीने हातावरती थोडंसं गोल आकार द्यायचं आणि अशा पद्धतीने एकदम मस्त असा गुळगुळीत असा हा पेढा बनवून घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व पेढे मी बनवून घेतले. आता एक प्लास्टिकचं पेपर घेतलं, म्हणजे प्लास्टिकची जी पिशवी असते घरामधली तेच मी कट करून जेवढं मला पापड बनवायला सोपं जाईल तेवढ्या आकारामध्ये मी कट करून घेतलं. तेल लावलेलं आहे, फक्त एकदाच आपल्याला तेल लावायचं आहे प्लास्टिक पेपरला. पिठाचा गोळा प्लास्टिकच्या मधोमध ठेवायचं आणि घरामध्ये आपल्या तर असतंच प्लेट, फुलपात्र, तांब्या, ग्लास, वाटी वगैरे, तर त्याच्याने अशा पद्धतीने आपल्याला हे वरून जोर लावून हलकंसं जोर लावायचं आहे, खूप जास्तसुद्धा जोर लावायची गरज नाही. दाबून अशा पद्धतीने हे पापड पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी सहज असं बनवून तयार होतं. पापड पसरवायला सुद्धा अजिबात त्रास होत नाही, हात वगैरे अजिबात दुखणार नाही. जेवढी आपल्याला पातळ पापड हवी आहे तेवढी पातळ पापड आपण बनवून घेऊ शकतो. अलगद असं मी प्लास्टिक पेपर काढून घेतले. पाहू शकता एकदम मस्त अशी परफेक्ट ही पापड बनवून तयार झालेली आहे. तुम्ही असंच डायरेक्ट प्लास्टिक पेपर उचलून पेपरवरती तुम्ही वाळवायला घालू शकता, परंतु मी हाताने उचलून दाखवली आहे. काय मस्त अशी पापड झाली आहे, पाहू शकता एकदम पातळ अशी पापड आहे, जाड वगैरे अजिबात नाही. तर इथं अजून एक पापड मी बनवून दाखवते, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने ठेवायचं आणि हे पसरवून घ्यायचे. लाटण्याने जरी तुम्ही लाटला ना तरी देखील अगदी मस्त असे तयार होतात. तर इथे तुम्ही हा पीठ पाहू शकता किती छान असं पसरतोय, सगळीकडून एकसारखं असं पसरवून घ्यायचंय, कुठे जाड कुठे पातळ अजिबात ठेवायचं नाही. आणि पीठ पाहू शकता तुम्ही किती छान असं पसरतोय. तर हे पहा एकदम मस्त असं बाजूला सरकतोय. जेवढं तुम्ही सरकवाल, जेवढं पातळ बनवाल तेवढे हे पातळ पापड होतात. आता बघा एक काळजी असते ना, पापड जर आपण पूर्ण बनवलं आणि ते सुकल्यानंतर ना चिरेल का ह्याची भीतीच असते. तर अशा पद्धतीने जर पापड बनवलं तर पापड सुकल्यानंतर सुद्धा अजिबात चिरणार नाही आहे, तसेच एकदम गोल गुळगुळीत असे हे पापड तयार होतात. तर अशाच पद्धतीने मी सर्व पापड हे बनवून घेतलेलं आहे. पाहू शकता लाटण्यानेही लाटू शकता किंवा अशा पद्धतीनेही तुम्ही हे बनवून घेऊ शकता. हे पापड सुकायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही, फक्त दोन तासानंतर पाहू शकता तुम्ही पापडाचे कडा कसे वरती यायला लागलेत, म्हणजे अगदी पटकन असे हे वाळून तयार झालेले आहे. तर मी चार तास फॅन खाली वाळवलं आणि नंतर एक पूर्ण दिवस कडकडीत उन्हामध्ये ही पापड वाळवून घेतलेली आहे. आता ही पापड आपण बनवून घेतलेली तळून पाहूया. तर चांगलं गरम केलेल्या तेलामध्ये हे पापड घालूया. पाहू शकता अगदी एक मिनिटाच्या आत हे पापड फुलून तयार आहे. एकदम दुप्पट तिप्पट असा हा पापड फुगलेला आहे. मस्त असे पापड बनवून तयार होतात. उन्हामध्ये अगदी कडकडीत असे हे पापड वाळवून जर डब्यामध्ये भरून ठेवला तर वर्ष दोन वर्षापर्यंत हे पापडला काहीच होणार नाही. तर अशा पद्धतीने पापड तुम्ही नक्कीच बनवा. एकदम सोपी पद्धत आहे, नक्कीच ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.